Maharashtra त विधानसभेची निवडणूक झाली आणि महायुतीचे सरकार निवडून आलं. त्यामुळे विधान परिषदेवर असलेले काही नेते हे विधानसभेमध्ये गेले आणि म्हणूनच आता Maharashtra त महानगरपालिकांच्या आधी पुन्हा एकदा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. आता कोणत्या आहेत या निवडणुका? तर ती आहे विधान परिषदेची निवडणूक. आता विधानसभेच्या वेळी बरेचसे नेते असे होते की ज्यांना जिंकूनही मंत्रिपद मिळालेलं नाही, तर काही नेते सपशेल हरले होते, काही नेते नाराजही होते आणि आता अशाच काही नेत्यांची विधान परिषदेमध्ये वर्णी लागू शकते. मग कोण आहेत असे नेते? सध्या विधान परिषदेसाठी कोणकोणत्या नेत्यांचे नावे चर्चेत आहेत आणि त्यांची नावे चर्चेत असण्याचं कारण काय हे पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवर. राज्यात पुन्हा एकदा आता निवडणूक लागली, पण ही सार्वत्रिक निवडणूक नसून विधान परिषदेच्या 5 रिकाम्या जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. विधान परिषदेच्या या 5 जागांवर आता कोणाची वर्णी लागणार याकडे आमदार न होऊ शकलेल्या अनेकांचं लक्ष लागलंय. विधान परिषदेचे 5 आमदार विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यामुळे त्यांच्या जागा रिक्त होणार आहेत आणि त्या झाल्यात. या निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाकडून कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. त्यानुसार 27 मार्च रोजी या निवडणुका होणार असून त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता याचा निकाल लागणार आहे. तर 10 मार्चपासून 17 मार्चपर्यंत इच्छुक उमेदवारांना त्यांच्या निवडणुकांचा अर्ज दाखल करता येणार आहे. 18 मार्च रोजी या अर्जांची छाननी होणार असून 20 मार्च ही हे अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यासाठी प्रत्येकी 57 मतांचा कोटा ठरवून देण्यात आलाय. विधानसभेच्या निकालानंतर विधान परिषदेच्या एकूण 6 जागा रिक्त झाल्यात. सध्या भाजपचे गोपीचंद पडळकर, रमेश कराड आणि प्रवीण दटके हे विधान परिषदेचे आमदार आहेत. हे 3 नेते विधानसभेवर निवडून गेलेत, त्यामुळे विधान परिषदेत भाजपाच्या 3 जागा रिक्त झाल्यात. तर दुसरीकडे शिवसेनेकडून आमाशा पाडवी यांचीही विधानसभेवर निवड झाली आहे. त्यामुळे शिवसेनेची एक जागा विधान परिषद रिकामी झाली आहे. विधानसभा निवडणुकीत तिकीट न मिळालेल्या एका नाराजाला शांत करण्याची Eknath Shinde यांना संधी आहे. तसेच ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे नेते राजेश विटेकर हे देखील विधान परिषदेवर आमदार आहेत, पण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते विजयी झाले आणि त्यामुळे त्यांची ही विधान परिषदेची जागा आता रिकामी झाली आहे. यानुसार महायुतीच्या विधान परिषदेच्या एकूण 5 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. यामुळे आता महायुतीचे तिन्ही घटक पक्ष नेमकं कोणाला संधी देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आता यासाठी महायुतीतील काही नेत्यांची नावं चर्चेत आहेत. ते नेते नेमके कोणते आणि त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागू शकते का हे पाहूया. आता भाजपबद्दल बोलायचं झालं तर भाजपकडून राम सातपुते, प्रकाश मेहता, सुनील राणे, प्रशांत परिचारक, जगदीश मुळीक, राजेंद्र राऊत ही नावं विधान परिषदेसाठी चर्चेत आहेत.
माळशिरस विधानसभेमध्ये पराभूत झालेले राम सातपुते हे लवकरच विधान परिषद सदस्य होतील असा दावा माढ्याचे माजी खासदार रणजित निंबाळकर यांनी केला आणि एकच चर्चा सुरू झाली ती म्हणजे राम सातपुते यांची. राम सातपुते हे माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीत उत्तम जानकर यांच्याकडून पराभूत झाले होते. त्याआधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी त्यांना पराभूत केलं होतं. पण आता विधान परिषदेसाठी त्यांना संधी मिळू शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप नेत्यांना माळशिरसच्या राखीव मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली होती. या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीचे उत्तम जानकर यांचा 2702 मतांनी पराभव केला होता. राम सातपुते हे devendra fadnavis यांच्या जवळचे मानले जातात आणि सध्याच्या रणजित निंबाळकर यांनी केलेल्या चर्चेमुळे त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागणार अशा चर्चा होत आहेत. तर प्रकाश मेहता हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी मुंबईतील घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून सेवा बजावली आहे. भाजपाला गुजराती मतदारांना पकडायचं असेल तर प्रकाश मेहतांची वर्णी लागू शकते. दुसरीकडे सुनील राणे यांनी 1998 मध्ये भारतीय जनता पक्षातून आपला प्रवास सुरू केला. ते युवा संघटनेचे अध्यक्ष होते व भारताचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री श्री नितीन गडकरी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री devendra fadnavis आणि इतर अनेकांसोबत व्यासपीठांवर बसणारे एकमेव प्रमुख वक्ते होते. 2004 मध्ये त्यांनी शिवरी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवली होती. सुनील राणे 2019 मध्ये बोरिवलीचे आमदार होते, पण 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने त्यांचं तिकीट कापून संजय उपाध्याय यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे सुनील राणे यांना पुन्हा संधी देण्यासाठी भाजप त्यांची वर्णी विधान परिषदेवर लावू शकतो. यातून ज्यांची वर्णी लागेल त्यांचा विधान परिषदेवर कार्यकाळ 13 महिन्यांचा असणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधान परिषदेतील एका जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, माजी आमदार झिशान सिद्दीकी यांची नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत. अजित पवारांकडून ज्यांना आमदारकीची संधी मिळेल त्यांचा कार्यकाळ 5.25 वर्षाचा असणार आहे. अजित पवारांच्या नेत्यांविषयी बोलायचं झालं तर झिशान सिद्दीकी यांनी ऑक्टोबर 2024 मध्ये ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. त्यांनी वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबर 2024 मध्ये नागपूर येथे विधानमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान झिशान सिद्दीकी यांच्या विधान परिषदेवर निवडीची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. त्यामुळेच सध्या त्यांचंही नाव चर्चेत आहे. आता आनंद परांजपे एक भारतीय राजकारणी आणि उद्योगपती आहेत. त्यांचे वडील प्रकाश परांजपे हे Shivsena पक्षाचे सदस्य आणि 1996 ते 2008 पर्यंत लोकसभेचे सदस्य होते. पुढे आनंद परांजपे हे Shivsena सोडून राष्ट्रवादीमध्ये गेले. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर ते अजित पवारांसोबत राहिले. आनंद परांजपे हे 2009 मध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघाचे सदस्य म्हणून निवडून आले. सध्या तसं पाहायला गेलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणताही नेता हा ठाणे, कल्याण या भागात फारसा ऍक्टिव्ह नाही. त्यामुळेच सध्या ऍक्टिव्ह असलेले नेते म्हणजे आनंद परांजपे. आता जर अजित पवारांना ठाण्याचा होल्ड ठेवायचा असेल आणि शिंदेंचं ठाण्यातील वर्चस्व कमी करायचं असेल तर ते आनंद परांजपे यांना विधान परिषदेवर संधी देऊ शकतात. ते त्यांच्या दृष्टीने महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी महत्त्वाचा ठरेल. शिंदेंच्या Shivsena तून रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे आणि चंद्रकांत सूर्यवंशी ही नावं चर्चेत असलेली दिसून येतात. आता या ट्विस्ट म्हणजे ही निवडणूक बिनविरोध होणार असल्याचं सांगण्यात येत आहे, कारण याचा कोटा हा 57 मतांचा आहे आणि महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्षांचे मिळून सुद्धा इतकी मतं होत नाही. म्हणूनच या निवडणुकांमध्ये महायुतीतील नेत्यांची चढाओढ पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच आता महायुतीतील या तीनही पक्षांकडून भाजपसाठी 3, Eknath Shinde आणि ajit pawar यांच्या पक्षासाठी प्रत्येकी 1 अशी कोणत्या नेत्याला संधी दिली जाणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.